मित्रांनो, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये मित्रांनो मी हा ब्लॉग बनवत आहे. मित्रांनो, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. मित्रांनो, हा माझा यूट्यूबचा ब्लॉग आहे मित्रांनो आणि हा ब्लॉग मित्रांनो मी एका खेडेगावातून करत आहे आणि खेडेगावातील निसर्ग आणि रानातील पिके व पुन्हा झाडे झुडपे हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर तुम्ही मला सपोर्ट नक्की करा अशी मी आशा करतो मित्रांनो. आणि माझ्यासारख्या गरीब एक ब्लॉगरला तुमचा सपोर्ट असावा आणि तुमच्या सपोर्टमुळे मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहीन अशी मी आशा करतो मित्रांनो. आणि मी एका खेडेगावातला आहे मित्रांनो. माझे शिक्षण 15वी पूर्ण झाले आहे. तर मित्रांनो, शेतामधील जे काही आपल्या निसर्गामधील जे काही गोष्टी आहेत ते मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या लोकांना, ज्या माझ्या मित्रांना बघायला मिळत नाही हे मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न हा माझा एवढाच आहे की मित्रांनो, गावाकडल्या गोष्टी हा शहरातल्या काही लोकांनी मित्रांनी बघायला मिळतील ह्या ब्लॉगद्वारे. मित्रांनो, या उद्देशाने मित्रांनो मी हा ब्लॉग बनवत आहे. तर शेतीमधील कामे, निसर्ग, गावाकडील वातावरण, गावातील कामे, गावातील उत्पादन किंवा गावातील उत्पादन सोर्स, कामात सोर्स की गावामध्ये नोकरी नसताना मित्रांनो शेती व्यवसाय प्रामुख्याने केला जातो. शेती व्यवसाय करत करत तर मित्रांनो गायीचा व्यवसाय म्हणजे दुधाचा व्यवसायही मी करतो. आणि मित्रांनो, माझ्या 3 गायी आहेत, याचा व्हिडिओ तुम्हाला मी उद्याला बनवीन आणि तुम्हाला मी हा व्यवसाय कशा पद्धतीने केला जातो, त्याला मित्रांनो किती कष्ट असते हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आज सध्याच्या काळात नोकरी जरी नसली तर मित्रांनो नोकरीच्या मागे न पळता तर मित्रांनो आपण कोणताही एखादा लहान मोठा व्यवसाय करून आपले जीवन जगू शकता. आणि खास करून मित्रांनो युवक वर्गासाठी तर मित्रांनो कोणत्याही मनात नैराश्य किंवा दुःख मनात न बाळगता मित्रांनो धैर्याने कोणताही व्यवसाय करा. आपला दूध व्यवसाय असू दे, शेळीपालन असू दे, गाय व्यवसाय असू दे, म्हशी व्यवसाय असू दे, आपण लहान सहान छोट्या छोट्या माध्यमातून मित्रांनो आपण पुढे जाऊ शकतो. आणि कोणतीही गोष्ट लाज न बाळगता मित्रांनो हा व्यवसाय अतिशय करून आपले जीवन आणि आपले जीवन जगता येते आणि संगोपन चांगले करता येते. मित्रांनो, लोकांचा विचार न करता मित्रांनो आपले जीवन आपण अगदी चांगल्या पद्धतीने जगू शकतो. यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ मी बनवत आहे मित्रांनो. यातून मित्रांनो <clears throat> सध्या या काळामध्ये युवक मित्रांना, युवकांना प्रोत्साहन मिळेल आणि ते नवीन आपले जीवन जगू शकतात. मित्रांनो, नैराश्यामध्ये न राहता आपण नव्यानं सुरुवात करून जीवनात मित्रांनो काहीतरी करून नक्की दाखवा. त्यासाठी मित्रांनो कोणतीही मनात गोष्ट न घेता आपण आपले काम अगदी धाडसाने, धैर्याने पूर्ण करू शकता. मित्रांनो, या ब्लॉगद्वारे मित्रांनो मी हे तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, या ब्लॉग तुम्ही नक्की सपोर्ट करा, मी तुम्हाला नवीन माहिती नक्की देत राहीन. तर मित्रांनो, माझा ब्लॉग कसा वाटला माझ्या यूट्यूब चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून लाईक करा, व्हिडिओ करा, व्हिडिओला माझ्या कमेंट करा. आणि मित्रांनो मी तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग नक्की बनवीन. असा मित्रांनो हा ब्लॉग आहे आणि माझा ब्लॉग पहिलाच आहे मित्रांनो. बोलताना काही गडबड झाली असेल किंवा काही चुका असेल मित्रांनो मला माफ करा आणि मला तुमचा सपोर्ट नक्की असो असे मी आशा करतो मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो मित्रांनो. आणि मी व्हिडिओ स्किप करतो, व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.